Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्र, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा TETमध्ये मराठी या विषयांतर्गत 2013 ते 2024च्या पेपर 1 व पेपर 2मध्ये विभक्ती, कारकार्थ व शब्दाचे सामान्य रूप या घटकांवर विचारलेले प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. मित्र, TET परीक्षेसंदर्भातील तसे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? पर्याय आहेत प्रथमा, द्वितीया, पंचमी, संबोधन. हा प्रश्न 2014च्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला आहे. तर अर्थातच प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतात. द्वितीया, पंचमी, संबोधन या तिन्हीलाही प्रत्यय आहेत. द्वितीयेला सला ते सला नाते, पंचमीला ऊन हुन आणि संबोधनला एक वचनामध्ये प्रत्यय नाहीत, परंतु अनेक वचनामध्ये नो हा प्रत्यय आहे. त्यामुळे उत्तर येईल प्रथमा. प्रश्न दुसरा, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. कोल्हापूरहून बंगलोरला पोहोचायला बरेच तास लागतात. 2016च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेत षष्ठी, सप्तमी, द्वितीया, पंचमी. तर कोल्हापूरहून बंगलोरला हे अधोरेखित शब्द आहेत. आता ऊन हुन हे प्रत्यय येतात पंचमीला आणि ला सला ते सला नाते, त्यामध्ये ला आलेला आहे या ठिकाणी. तर ला हा प्रत्यय द्वितीयचा आहे, तेव्हा द्वितीय आणि पंचमी ही दोन उत्तर या ठिकाणी येतील. प्रश्न तिसरा, कोणत्या दोन विभक्तीचे प्रत्यय सारखे आहेत? 2017च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिलेत प्रथमा, द्वितीया, दुसरा पर्याय तृतीया, चतुर्थी, तिसरा पर्याय द्वितीया, चतुर्थी, चौथा पर्याय प्रथमा संबोधन. तर प्रथमेला प्रत्यय नाही, द्वितीयाला सला ते सला नाते, तृतीयेला ने शी नी ही ही शी आणि चतुर्थीला सला ते सला नाते. त्यामुळे पहिले दोन पर्याय येणार नाहीत. तिसरा पर्याय पहा, द्वितीय आणि चतुर्थीला समान पर्याय आहेत, सला ते सला नाते. त्यामुळे हा पर्याय बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3. प्रश्न चौथा, संबोधनयुक्त शब्दरूप कोणते? 2017च्या सेकंड पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे. संबोधन म्हणजे हाक मारणे आणि अनेक वचनामध्ये याला नो हा प्रत्यय असतो. त्यामुळे या ठिकाणी दिलेले शब्द पहा. पहिला शब्द आहे देवी, दुसरा देवता, तिसरा देव आणि चौथा आहे देवांनो. त्यामुळे देवांनो असे आपण हाक मारतो. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. प्रश्न पाचवा, माझ्या घरी जागेची मूळची कमतरता नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. 2018च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे हा. तर माझ्या घरी, माझ्या घरी या ठिकाणी सप्तमी ही विभक्ती येईल, पर्याय क्रमांक 1. प्रश्न सहावा, खालीलपैकी प्रत्ययरहित विभक्ती कोणती? 2020च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पर्याय दिलेत संबोधन, प्रथमा, द्वितीया आणि चतुर्थी. तर संबोधन, द्वितीया, चतुर्थी यांना प्रत्यय आहेत आणि प्रथमा या विभक्तीला प्रत्यय नाहीत. त्यामुळं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल.
प्रश्न सातवा, पुढील वाक्यातील नाम कोणत्या विभक्तीत आहे? 2013च्या फर्स्ट पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. मुलांनी आज्ञा पाळावी. तर मुलांनी आज्ञा पाळावी या वाक्यात जे नाम आलं ते आहे मुलांनी. आता नी हा या ठिकाणी प्रत्यय लागला आहे आणि हा प्रत्यय तृतीया अनेकवचनी आहे. तृतीया विभक्तीचे अनेकवचनी प्रत्यय कोणते आहेत? तर नी, ही, शी, ई. प्रश्न आठवा, स ला ते स ला नाते हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहेत? पहिला पर्याय द्वितीया तृतीया, दुसरा तृतीया चतुर्थी, तिसरा द्वितीया चतुर्थी, चौथा प्रथमा संबोधन. तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. द्वितीया आणि चतुर्थीला समानच प्रत्यय आहेत, स ला ते स ला नाते, पर्याय क्रमांक 3. हा प्रश्न विचारला होता 2021च्या सेकंड पेपरमध्ये. प्रश्न नववा, संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. 2021च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न रिपीट झालेला आहे. हा प्रश्न या अगोदर 2017लाही विचारला होता सेकंड पेपरमध्ये. तर याचे पर्याय देवी, देवतांनो, देव, देवता. पर्याय क्रमांक 2 देवतांनो हे या ठिकाणी उत्तर येईल. प्रश्न दहावा, षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते? 2024च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. आपल्याला माहीत आहे षष्टीचे एकवचनी प्रत्यय आहेत चाचीचे आणि सप्तमीचे एकवचनी प्रत्यय आहेत त ई आ, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. प्रश्न 11वा, आम्ही पूर्ण दिवस पाण्यात डुंबलो. अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ कोणता? पाण्यात हा शब्द अधोरेखित आहे. हा प्रश्न 2024च्या फर्स्ट पेपरमध्ये विचारला होता. पहिला पर्याय कर्म, दुसरा आहे अधिकरण, तिसरा करण आणि चौथा संप्रदान. तर आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या, क्रियेचा काळ व स्थळ दाखवणाऱ्या नामाच्या संबंधाला अधिकरण असं म्हणतात. काळ आणि स्थळ. आता पाण्यात हे या ठिकाणी स्थळ दाखवलेलं आहे, त्यामुळे अधिकरण आहे. आणि सप्तमेचा प्रमुख कारकार्थ अधिकरण असतो. सप्तमी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? तर त ई आ, त ई आ. आता पाण्यात त हा प्रत्यय या ठिकाणी आल्यामुळं अधिकरण हा या ठिकाणी कारकार्थ आहे. आता विभक्त्याने त्यांचे प्रमुख कारकार्थ थोडक्यात लक्षात घ्या. प्रथमेचा कारकार्थ असतो कर्ता, द्वितीयेचा कारकार्थ कर्म, तृतीयेचा करण, चतुर्थीचा संप्रदान, पंचमीचा अपादान आणि सप्तमीचा अधिकरण. आता आपण पाहूया शब्दाचे सामान्य रूप या घटकावर विचारलेले प्रश्न.
तर सामान्य रूप म्हणजे काय पहिल्यांदा लक्षात घ्या. विभक्तीचे प्रत्यय लागताना शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो, त्याला सामान्य रूप म्हणतात. तर सामान्य रूपावर विचारले आता प्रश्न पाहूया. चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप ओळखा. 2013च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय आहे नवरा नवऱ्या, दुसरा आहे बायको बायका, तिसरा मूल मुला, चौथा आहे अपत्य अपत्ये. तर चुकीच्या पद्धतीने केलेलं सामान्य रूप हे अपत्य अपत्ये, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, चुकीच्या प्रकाराने केलेले सामान्य रूप ओळखा. 2014च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय आहे दरवाजा दरवाजा, दुसरा माळ माळे, तिसरा भूल भुली, चौथा मूल मुली. तर चौथा पर्याय या ठिकाणी येईल मूल मुली. चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप ओळखा. 2016च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न आहे. पहिला पर्याय जहरी, दुसरा रूपा, तिसरा विहिरी आणि चौथा प्रवाहा. तर जहरी हे या ठिकाणी उत्तर येईल. प्रश्न पुढचा, चुकीच्या पद्धतीने केलेले सामान्य रूप ओळखा. 2018 second paper. तर पहिला पर्याय कृत्य कृत्य, दुसरा विक्री विक्री, तिसरा युक्ती युक्ती, चौथा मोती मोत्या. तर या ठिकाणी उत्तर येईल पहिला पर्याय कृत्य कृत्य. प्रश्न पुढचा, पुढील वाक्यात किती नामांमध्ये सामान्य रूपामुळे बदल आहे? 2013च्या फर्स्ट पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. दोन नामे आहेत, शिक्षकांनी आणि मुलांना. पर्याय क्रमांक येईल 2. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, TET परीक्षेसंदर्भातील विविध व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.